1971च्या बांगलादेशच्या युद्धात पाकिस्तानला गुडघे टेकायला लावणारे आणि त्यांचे 93,000 सैनिक बंदी बनवणारे भारताचे फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ यांची आज पुण्यतिथी. 27 जून 2008 या दिवशी वेलिंग्टन या शहरात त्यांचं निधन झालं होतं. आजकाल कुठल्याही व्यक्तीला, अगदी पराभूत व्यक्तीला देखील फील्ड मार्शल म्हणायची पद्धत पाकिस्ताननं पाडलेली आहे. त्या धर्तीवर सॅम माणेकशॉ यांचं योगदान, त्यांनी दिलेला लढा, या सगळ्या गोष्टी अगदी 100 पट मोठ्या दिसू लागतात. अगदी दुसऱ्या महायुद्धापासून 1971च्या भारत पाकिस्तान युद्धापर्यंत अनेक युद्ध सॅम माणेकशॉ यांनी पाहिली, लढली, जिंकून दाखवली. म्हणून भारत सरकारने त्यांना फील्ड मार्शल ही पदवी दिली होती. एक सैनिक म्हणून अतिशय कणखर असणारे सॅम माणेकशॉ आपल्या बोलण्यात देखील अतिशय परखड होते. 1947 साली भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्याशी एक झालेल्या मीटिंगमध्ये त्यांचं जे संभाषण झालं, त्यामध्ये त्यांनी चक्क जवाहरलाल नेहरूंना देखील खडे बोल सुनावले होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया फील्ड मार्शल सॅम माणेकशॉ यांच्या स्पष्ट वक्तेपणाबद्दल. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Sam Manekshaw यांनी 1934 साली भारताची मिलिटरी जॉईन केली. त्यावेळी भारतावर ब्रिटिशांचं शासन होतं, त्यामुळे ते ब्रिटिश मिलिटरीचा भाग होते. त्यांचं ट्रेनिंग इंडियन मिलिटरी अकॅडमीमध्ये अगदी सुरुवातीला कंप्लीट झालं होतं. त्यांच्यासोबत शिकणारे इतर दोन सहकारी पुढे भविष्यात म्यानमारचे आणि पाकिस्तानचे सेनाप्रमुख झाले, ते म्हणजे स्मिथ डन आणि मोहम्मद मुसा खान. ब्रिटिशांच्या वतीनं सॅम माणेकशॉ हे दुसऱ्या महायुद्धात देखील लढले, त्यामुळं त्यांच्याकडे लढाईचा खूप मोठा अनुभव होता. एक सैनिक म्हणून त्यांच्याकडे जबरदस्त कॉन्फिडन्स होता. पण प्रत्येक सैनिकाला आपल्या तयारीची गरज असते. तुम्ही इंदिरा गांधींच्या बरोबरचं त्यांचं संभाषण जे 1971च्या एप्रिल महिन्यात एका कॅबिनेट मीटिंगमध्ये झालं होतं, ते पाहिलं असेलच. सॅम माणेकशॉ आपल्या बोलण्यात अतिशय परखड होते, स्पष्ट होते. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये 1971 साली युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती आणि इंदिरा गांधींना काहीही करून पाकिस्तानची सैनिकी ताकद उद्ध्वस्त करायची होती. त्यावेळी त्या माणेकशॉ यांना एका कॅबिनेट मीटिंगमध्ये त्यांनी बोलवलं होतं. त्यावेळी त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही पाकिस्तान विरुद्ध युद्धाची आघाडी उघडा. त्यावेळी सॅम माणेकशॉ इंदिरा गांधींना स्पष्ट म्हणाले होते की मी तुम्हाला खात्री देतो की आता जर आपण युद्ध केलं तर आपण 100% आपला पराभव होईल, कारण हिमालयातील बर्फ आता वितळायला सुरुवात झालेली आहे, पावसाळा तोंडावर आहे, माझं सैन्य आता युद्धासाठी तयार नाही. पण तुम्ही जर म्हणालात की आता मला युद्ध करायचंच आहे तर मी तुमच्यासाठी ते युद्ध करीन, विजयाची खात्री मात्र अजिबात देणार नाही. पण तुम्ही म्हणालात की तुमचा वेळ घ्या आणि युद्ध करा, तर मी तुम्हाला गॅरंटी देतो की मी पाकिस्तानवर संपूर्ण विजय मिळवून देईन. आणि खरोखरच सॅम माणेकशॉ यांनी पाकिस्तानवर 1971च्या युद्धात डिसेंबरमध्ये पूर्णपणे विजय मिळवला. बांगलादेश पाकिस्तानपासून फोडून वेगळा केला आणि पाकिस्तानचे 93,000 सैनिक बंदी बनवले. ही एक कंप्लीट विक्टरी होती. पाकिस्तानच्या या 93,000 सैनिकांना पुढचे काही महिने भारतातच आश्रय घ्यावा लागला. पण जेव्हा इंदिरा गांधींशी त्यांचा सामना झाला त्यावेळी ते भारताचे सैन्य प्रमुख होते, त्यामुळे ते या सगळ्या गोष्टी बोलू शकले. पण 1947 साली जेव्हा सॅम माणेकशॉ फक्त एक कर्नल होते त्यावेळी भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अशाच पद्धतीचं युद्धाचं वातावरण निर्माण झालं होतं. कारण काश्मीरच्या राजाने काश्मीर भारत आणि पाकिस्तान या दोन्हीही देशांमध्ये विलीन न करण्याचा निर्णय घेतला होता आणि तो तटस्थ राहिला होता. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, पण काश्मीर स्वतंत्र राहिला, तो भारताचा भाग झाला नाही. थोड्याच दिवसांनी, दोनच महिन्यांनी पाकिस्तानमधल्या आफ्रिदी आणि पश्तून टोळ्यांनी काश्मीरवर आक्रमण केलं. काश्मीरचा राजा त्यांच्याशी लढू शकेना, त्याची अशी कपॅसिटी नव्हतीच. अखेर काश्मीरच्या राजानं भारताशी बोलणी करायला सुरुवात केली. त्यावेळी भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंनी काश्मीरच्या राजाला सांगितलं की अगोदर काश्मीर भारतात सामील कर, त्या करारावर सही कर, मगच आम्ही तुम्हाला मदत करू शकतो. त्यावेळी काश्मीरच्या राजानं हरिसिंगानं 26 ऑक्टोबर 1947ला instrument of accession म्हणजे काश्मीर भारतात विलीन करण्याच्या करारावर सही केली आणि काश्मीर भारतात विलीन झाला, भारताचा भाग झाला. ज्यावेळी काश्मीर भारतात आला त्यावेळी निर्णय या गोष्टीचा घ्यायचा होता की भारत आपलं सैन्य काश्मीरमध्ये कसं उतरवणार आणि काश्मीरमध्ये आलेल्या घुसखोरांना कशा पद्धतीने हुसकून लावणार. पण आम्ही तुम्हाला अगोदरच एका आमच्या काश्मीरबद्दलच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भारतातून काश्मीरकडे जायला रस्ते मार्ग पूर्वी नव्हते, मध्ये मोठ्या मोठ्या डोंगर रांगा लागायच्या, त्यामुळे सैन्याला एअरलिफ्ट करून न्यावं लागणार होतं, म्हणजे विमानातून काश्मीरमध्ये उतरावं लागणार होतं. त्यासाठी त्यांना एअरलिफ्ट करायचं की काय या गोष्टीचा विचार चालू होता. त्याबद्दलची एक कॅबिनेट मीटिंग 26 ऑक्टोबर 1947ला दिल्लीमध्ये भरली होती. या मीटिंगला भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल आणि संरक्षण मंत्री बलदेव सिंग उपस्थित होते. या मीटिंगमध्ये भारताच्या मिलिटरीची पोझिशन काय आहे, कशी आहे किंवा त्यांना एअरलिफ्ट करण्यामध्ये काय अडचणी येतील किंवा कितपत शक्य आहे या गोष्टींची माहिती देण्यासाठी सॅम माणेकशॉ उपस्थित राहिले होते. या मीटिंगमध्ये काय घडलं ते स्वतः सॅम माणेकशॉ यांनी डिसेंबर 1993 मध्ये एका इंटरव्ह्यूमध्ये प्रेमशंकर झा यांना सांगितलं होतं. सॅम माणेकशॉ सांगतात की नेहमीप्रमाणे जवाहरलाल नेहरू सुरुवातीला संयुक्त राष्ट्र, रशिया, आफ्रिका, देव, धर्म अशा अनेक गोष्टींच्या बद्दल बोलू लागले. पण हे सगळं ऐकताना sardar Patel यांचा पारा चढला आणि त्यांनी जवाहरलाल नेहरूंना मध्येच थांबवलं. sardar Patel नेहरूंना म्हणाले, जवाहरलाल, तुम्हाला काश्मीर हवा आहे की तो तुम्ही देऊन टाकणार आहात? यावर जवाहरलाल नेहरू म्हणाले, मला नक्कीच काश्मीर हवा आहे. मग sardar Patel म्हणाले, मग तुम्ही तुमचा आदेश द्या.
यावर जवाहरलाल नेहरू काही बोलणार त्याच्या अगोदर त्यांनी थोडा पॉज घेतला, पण ते काही बोलायच्या अगोदरच सरदार पटेल सॅम माणेकशॉ यांच्याकडे वळले आणि म्हणाले, तुम्हाला तुमचा आदेश मिळालाय, म्हणजे तुम्ही आर्मी एअरलिफ्ट करा आणि काश्मीरमध्ये प्रवेश करा. तरी देखील जवाहरलाल नेहरूंच्या डोक्यात अजूनही असा प्रश्न होता की काश्मीरचा मुद्दा आपण सैन्य नेऊन युद्ध करून सोडवावा की संयुक्त राष्ट्राकडे न्यावा, संयुक्त राष्ट्र याच्यावर नक्की काहीतरी उपाय वगैरे काढेल असं नेहरूंना वाटत होतं. त्यामुळे ते याच्याबद्दलचा काही निर्णय घेत नव्हते. त्यावेळी सॅम माणेकशॉ जवाहरलाल नेहरूंना म्हणाले की आता तुम्ही आम्हाला म्हणजे आर्मीला जर इथं बोलवलं आहेच तर आम्हाला आमचं काम करू द्या किंवा आम्हाला जायला तरी सांगा. थोडक्यात सॅम माणेकशॉ यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही घुटमळत राहू नका, जो काही असेल तो निर्णय घ्या आणि त्यावर ठाम राहा. अशा पद्धतीनं मग जवाहरलाल नेहरूंनी निर्णय घेतला आणि भारताचं सैन्य काश्मीरमध्ये पोचलं आणि नंतर त्यांनी घुसखोरांना हाकलून लावायचं काम केलं. पण तरी देखील काही महिन्यांनी का होईना जवाहरलाल नेहरूंनी भारत आणि पाकिस्तान यांच्यातला जो मुद्दा होता तो काश्मीरचा प्रश्न काहीही करून सोडवता आला असता, तो प्रश्न संयुक्त राष्ट्रामध्ये नेलाच. त्यामुळे अखेर सीज फायर ज्या ठिकाणी जायला त्याच सीज फायर लाईनला आपल्याला लाईन ऑफ कंट्रोल म्हणून स्वीकारावं लागलं. पण नेहरूंनी हा प्रश्न जर अगोदरच म्हणजे युद्ध करायच्या अगोदरच संयुक्त राष्ट्रात नेला असता तर आज आपण कारगिल किंवा लाईन ऑफ कंट्रोलवरती थांबलोय, आपल्याला श्रीनगर देखील गमवावं लागलं असतं. कारण त्यावेळीपर्यंत त्या आफ्रिदी टोळ्या आणि पश्तून टोळ्या पाकिस्तानच्या आर्मीसकट श्रीनगरपर्यंत येऊन पोचल्या होत्या. संयुक्त राष्ट्रामध्ये गेलेल्या प्रश्नाचा निकाल लागत नाही हे आपण गेल्या 70-75 वर्षात पाहिलेलंच आहे. त्यामुळे आपल्याला काश्मीरचा आणखी मोठा भूभाग गमवावा लागला असता. अशा प्रकारे सॅम मानेकशॉंची ही सवय होती की प्रत्येक वेळी ते स्पष्ट बोलत होते. त्यांना कोणतीही गोष्ट फिरवायची आणि फिरवून बोलायची सवय नव्हती. त्यांनी जे काम केलं ते त्यांनी अगदी अगोदर सांगितल्याप्रमाणे चोखच केलं. तेव्हा त्यांचा हातखंडाच होता. त्यासाठी त्यांनी इंदिरा गांधींच्याकडून देखील कंप्लीट फ्रीडम म्हणजे पूर्ण स्वातंत्र्य मागितलं होतं. तसंच स्वातंत्र्य त्यांना जवाहरलाल नेहरूंनी दिलं असतं तर कदाचित काश्मीरचा प्रश्न 1947-48 सालापर्यंत सुटला असता. पण दुर्दैवानं या गोष्टी घडल्या नाहीत. आज सॅम माणेकशॉ यांची पुण्यतिथी आहे. त्याबद्दल आम्ही केलेला सॅम माणेकशॉ यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.